हे आहे दिग्रस येथील प्राचीन श्री पाळेश्वर संस्थान. धावंडा नदीच्या काठावर असलेलं अत्यंत प्राचीन असं हेमाडपंथी शैलीचं हे मंदिर आहे.
आपण पाहतात Digras डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, Digras डिजिटल लाईव्हमध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. येत्या काही दिवसामध्ये अत्यंत पवित्र असा महाशिवरात्रीचा पर्व सुरू होणार आहे. ठिकठिकाणी असलेल्या शिवालयामध्ये विशेष प्रकारचे अधिष्ठान आणि अनुष्ठान केले जात असतात. दिग्रस परिसरामध्ये असलेलं एक अत्यंत प्राचीन हेमाडपंथी शैलीचं एक मंदिर आहे धावंडा नदीच्या काठावर. या मंदिराचं वैशिष्ट्य असे आहे की साधारणपणे आपण पाहतो की शिवलिंग शिवलिंग जे आहे ते हे दक्षिणोत्तर असतात, पण या ठिकाणी पूर्वोत्तर पूर्व पश्चिम असं शिवलिंग असलेलं एक आगळं वेगळं आणि प्राचीन शिवालय या ठिकाणी आहे. या ठिकाणी देखील या वर्षीचा महाशिवरात्रीचा उत्सव अत्यंत उत्साहाने साजरा केला जाणार आहे. विशेष म्हणजे यावर्षी जे मंदिराचा कायापालट झालेला आहे त्याला एक आगळं वेगळं असं स्वरूप प्रदान करण्यात आलेलं आहे, त्यामुळं अत्यंत आकर्षक असं हे परिसर वाटतो आहे. यावर्षी वीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत दररोज सायंकाळी आठ वाजता या ठिकाणी महाआरतीचं आयोजन देखील संस्थांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. संस्थांचे अध्यक्ष श्री रामदास पद्मावार यांच्याकडून सविस्तर माहिती देखील आपण घेणारच आहोत. मंदिराचा परिसर अत्यंत प्रशस्त आणि स्वच्छ असा आहे. तर या मंदिराच्या परिसरामध्ये अनेक अधिष्ठाने आहे. त्यामध्ये प्रामुख्याने अवधूताचं हे मंदिर आहे, म्हणजे श्रीकृष्णाचं मंदिर आहे. या ठिकाणी श्रीकृष्णाचे अत्यंत आकर्षक असे अधिष्ठान आहे. तर दुसऱ्या बाजूला हनुमंताचं देखील अत्यंत आकर्षक मंदिर आहे. यामध्ये हनुमंताची आकर्षक अशी प्रतिमा आहे. मंदिराचा हा मुख्य गाभाऱ्याच्या चारही बाजूला असलेलं हे सभामंडप आहे. मुख्य जे अधिष्ठान आहे हे हेमाडपंथी शैलीचं मंदिर आहे. त्याचा हा विस्तार पाहू शकता आपण. अत्यंत आकर्षक आणि सुंदर असं त्याला स्वरूप प्रदान करण्यात आलेलं आहे. हा जो भाग आपण पाहतात हा आहे मुख्य मंदिर आणि त्यातील हे अत्यंत आकर्षक असे शिवलिंग आहे. त्या ठिकाणी नंदीश्वर आहे, गणराया आहे आणि विशेष म्हणजे हे जे आपण दक्षिण भारतातील मंदिरं पाहतो त्या पद्धतीचं हे शिवलिंग या ठिकाणी स्थापित करण्यात आलेलं आहे आणि पूर्व आणि पश्चिम आहे. आपण हे पाहू शकता, हे या ठिकाणचं विशेष.
दररोज भाविकांची रेलचेल या संस्थांमध्ये पाहावयास मिळते. विशेष करून श्रावण महिना आणि महाशिवरात्रीचा जो पर्व असतो त्यावेळेस तर अलोट अशी गर्दी या ठिकाणी असते.
हर हर महादेव. दिग्रसकरांचे श्रद्धास्थान धावंडा नदी तीरावरील श्री पाळेश्वर महादेव संस्थान येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्री उत्सव साजरा होत आहे. सव्वीस फेब्रुवारीला सकाळपासूनच आरती अभिषेक करून महाआरतीनंतर दर्शनाला सुरुवात होईल. दिवसभर उपवासाचा फराळाचे वाटप, त्यानंतर रात्रीला श्री छत्रपती रामायण मंडळाचे सुंदरकांड पारायण, दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता महाआरती होऊन महाप्रसादाला सुरुवात होईल. तरी सर्व भाविकांनी महाशिवरात्रीनिमित्त महादेवाच्या दर्शनाचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे मंदिराचा कायापालट झाला आहे. मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री संजयभाऊ राठोड यांनी वैशिष्ट्यपूर्ण निधी अंतर्गत मंदिराचा जीर्णोद्धारासह पुजारी निवास, कार्यालय, शौचालय, परिसराचे सौंदर्यीकरण, गर्भगृहाचे सौंदर्यीकरण, सभामंडपाचे सौंदर्यीकरण याकरिता निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल श्री पाळेश्वर महादेव संस्थानच्या वतीने माननीय नामदार श्री संजयभाऊ राठोड यांचे आभार व्यक्त करतो.
अशा या प्राचीन संस्थांना एक वेळा अवश्य भेट द्यायला काहीच हरकत नाही. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.